माना येथून जवळच असलेल्या कुरुम येथील विहिरीतील motor चोरी झाल्याच्या अनेक तक्रारी माना पोलीस स्टेशनला दाखल झाल्या असून 29 नोव्हेंबर रोजी माना पोलिसांनी 3 आरोपींना अटक केली व त्यांच्या PCR दरम्यान आणखी एकाचे नाव उघड झाले असून या आरोपीला सुद्धा मोटारसायकल व इतर साहित्यासह अटक केली. आज दिनांक 2 डिसेंबर रोजी पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार कुरुम येथील अभिजित देशमुख वय 45 वर्ष यांच्या शेतातील विहिरीतील पाणबुडीत असलेल्या 2 motor चोरून गेल्याची घटना शुक्रवारी सकाळी माना पोलीस स्टेशनला दिलेल्या तक्रारीत नमूद केले होते. यावरून माना पोलीस स्टेशनचे ठाणेदार सूरज सुरवशे व त्यांचे सहकारी पोलीस उपनिरीक्षक गणेश महाजन व सहकारी पोलीस यांच्या सहकार्याने सापळा रचून 3 आरोपींना मागील 2 वर्षात परिसरातील चोरलेल्या शेतातील विहिरीतील पाण्याच्या 13 ते 14 motor आरोपी नामे जावेद खान, रशीद खान राहणार अमरावती याला मागील 2 वर्षात अनेकदा विकल्या होत्या. आरोपी जावेद याचे motor दुरुस्तीचे दुकान असून आरोपीने याला मिळालेल्या मोटारचे पार्ट वेगवेगळे करून ते मागील 2 वर्षात त्याच्याकडे दुरुस्तीकामी आलेल्या मोटारमध्ये वापरले. त्यामुळे सदर motor जप्त होऊ शकल्या नाही. मात्र आरोपी जावेद खान याला त्यातून मिळालेल्या रकमेपैकी एकूण 98,000 रुपयांचे साहित्य गुन्ह्यात जप्त करण्यात आले आहे. आरोपी जावेद खान राहणार अमरावती याला गुन्ह्यात अटक केली असून PCRमध्ये त्याने पोलिसांनी आपल्या खाक्या दाखवताच पोपटासारखा आरोपी जावेद खान हा बोलू लागला. त्यामध्ये एकूण मिळालेला मुद्देमाल हा 2,11,000 रुपयांचा असून त्यामध्ये चोरी केलेल्या पाण्याचे मोटारचे पार्ट करून ते इतर खराब झालेल्या मोटारमध्ये दुरुस्तीवेळी टाकून अशा एकूण मिळालेली रक्कम 98,000 रुपये रोख, 2 पाण्याच्या motor दोन्हीची किंमत अंदाजे 28,000 रुपये, 5 पाण्याच्या motor प्रति motor 7,000 रुपये प्रमाणे एकूण 35,000 रुपये, गुन्ह्यात वापरलेली एक मोटारसायकल किंमत अंदाजे 50,000 रुपये असा एकूण 2,11,000 रुपयांचा मुद्देमाल माना पोलिसांनी जप्त केला. यामधील 3 आरोपी शाकिब खान, मजीद खान, नौशाद खान, रफिक खान दोन्ही आरोपी राहणार कुरुम, अब्दुल शहबाज, अब्दुल अकीम यांनी मागील 2 वर्षात परिसरातील चोरलेल्या शेतातील विहिरीतील पाण्याच्या motor आरोपी नामे जावेद खान, रशीद खान राहणार अमरावती याला मागील 2 वर्षात वेळोवेळी विकल्या होत्या. यावरून माना पोलिसांनी अपराध क्रमांक 313/2024 कलम 303 BNS 379 भारतीय दंडविधी नुसार गुन्हा दाखल केला असून पुढील तपास ठाणेदार सूरज सुरवशे यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वानखडे व पोलीस अंमलदार आकाश काळे हे करीत आहे.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.